उल्हासनगर ५ मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर ५ मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्सव सोहळ्याचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संतोष निवृत्ती उबाळे, अध्यक्ष अंबरनाथ 140 विधानसभा, समाजसेविका सीमा संतोष उबाळे यांनी केले होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा हा गेल्या 6 वर्षापासून करीत आहेत. याही वर्षी अध्यक्ष संतोष उबाळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्सव सोहळा निमित्ताने अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप डोंगरे, आदिनाथ कोरडे, बंटीभाई, मनोज शेलार, ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, उद्योगपती मोहन कांबळे अँड किरण सिद्धार्थ जाधव, सिमरन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजकुमार शर्मा, रिपाईचे बरकत अली खान, आनंद कांबळे, आशाताई सोनवणे, शहाजी जोंधळे यांच्यासह आदी मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळ्याचे सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फटाक्याची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहाने जयंती सोहळा संपन्न झाला. प्रतिनिधी कृष्ण महाले, CNI Maharashtra news, Ulhasnagar.
Doctor Babasaheb Ambedkar जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंती उत्सव साजरा करत असताना येणाऱ्या नवीन तरुण पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते आणि ह्या सर्वच नागरिकांच्या बाबासाहेब स्मरणी राहावे म्हणून आपण सर्व जयंती उत्सव जोशात, जल्लोषात, उत्सवात साजरी करत असतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि त्या घटनेच्या आधारावर आपण आजपर्यंत या देशाचं कामकाज चाललेलं आहे आणि या घटनेच्या आधारावर स्थानिक नागरिकांना, सगळ्याच लोक, गोरगरीब जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि तेच इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्व जयंती उत्सव जोशात जल्लोषात साजरी करत असतो. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना जय भीम. सर्वप्रथम सर्वांना जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत यांची 134वी जयंती आज देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये साजरी केली जाते व थाटामाटामध्ये ती साजरी केली जाते. आमचे परममित्र संतोष निवृत्ती उबाळे व आमच्या ताईसाहेब या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बाबासाहेब जयंती ही मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करीत आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शर्माजी, कार्य के बारे में क्या कहेंगे?
जिस तरह से बाबा साहब आंबेडकर ने जो संविधान रचा था, उसमें ये कहा था कि सर्व जाति सर्व धर्म को सारे सभी लोगों को एक इंसान की नज़र से देखो। उस हिसाब से संतोष उबाड़े ने वो वही काम करते आ रहे हैं पिछले 5-6 सालों से यहाँ पे हिललैंड परिसर में कि सेवा ही होनी चाहिए। और बाबा साहब आंबेडकर की जो जयंती मनाते उसमें एक ही उद्देश्य है कि सेवा करो, सबके साथ लो। उसी हिसाब से हम संतोष उबाड़े को ढेर सारी शुभेच्छा देते हैं। उस हिसाब से संतोष उबाड़े ने सृष्टि सीमा संतोष उबाड़े फाउंडेशन बनाई है जो कि सेवा करते आ रही है। जय हिंद।
संतोष उबाड़े जी जैसे यहाँ आज ही नहीं, हमेशा हर कार्य में आगे रहते हैं। किसी गरीबों के दुख सुख में हमेशा मैं देखता आया हूँ, हमेशा आगे आके उनका सहकार्य करते हैं और उनका जो भी रहता है वो काम पूरा करके देते हैं। जैसे आज भी यहाँ पर इन्होंने महारैली बोलोगे, यहाँ पर संतोष उबाड़े ने निकाली है। यहाँ पर सबसे बड़ी आयोजन इन्होंने ही किया है और पूरा मोहल्ला आज इनके साथ खड़ा है। क्यों आगे भावी नगर सेवक यही होने वाले हैं। तालियां बजाए।
गणेश साहब, आप देख
ज़्यादा मना खुशी ऐसी हो रही है, मना डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जयंती के इतना माहौल तो देख के इतना मजा आ रहा है, मना इतनी भीड़ कभी देखी नहीं है मैंने, मैं पहली बार देख रहा हूँ उबाड़े। और संतोष उबाड़े जी का धन्यवाद है, इतना अरेंजमेंट करना बड़ी बात।
उबाळे साहेब,
शेवाळे साहेब, मग ताईची पण बाईट.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती महोत्सव उल्हासनगरमध्ये या ठिकाणी खूप जोशात आणि जोरामध्ये होत आहे. मी आज शहापूरपासून मुरबाड, मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ या ठिकाणावर जयंती उत्सवामध्ये सामील होऊन आलो. पण आजचा जो माहोल या ठिकाणचा आहे, संतोष शेटनी जो उभा केलेला आहे, हा माहोल खूप विशेष माहोल आहे. या माहोलमध्ये त्याने अनेकांना ट्रॉफ्या दिल्या, अनेकांना पुष्प दिले, बुके दिले, शाल दिले, सन्मानित केले. मी तर म्हणतो की या सन्मानाचे मानकरी संतोषजी आहेत आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं ते सतत काम करतायत. मी रिपब्लिकन पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने, ठाणे प्रदेशच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो. जय भीम. इथेच थांबतो.
उबाळे साहेब, आपण जनतेला काय शुभेच्छा द्याल आज 14 एप्रिल दिनानिमित्त?
आलेल्या माझ्या सर्व वरिष्ठ मान्यवरांचं पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांनी माझं कौतुक केलं आणि ज्या महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज 134वी साजरे करत आहोत आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून.
आज सर्व भीम अनुयायांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आलेल्या पाहुण्यांनी जे माझं कौतुक केलं हा माझा सौभाग्य समजतो. आणि महाबोधी विहार याचं आज जगभरापर्यंत आंदोलन चालू आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सर्व शासनकर्त्यांना, राज्य शासनाला व केंद्र शासनाला असं आमच्या माध्यमातून एक मेसेज देतो तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान रचयिता आहेत, ते भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं आणि त्यांनी तो दिलेला बौद्ध धर्म आहे आणि त्या बौद्धांचा जो बौद्ध महाविहार आहे जो बिहारमध्ये, आमच्या महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने लवकरात लवकर त्याचा निर्णय घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हीच आमची जयंती असणार. जय भीम, जय भारत, जय.